इकडे बघ मल्हार, उतरव काय रे, उतरव. विमान गेलं, वरून गेलं, वरून गेलं, वरून गेलं. दिसतं का? दिसतं का? मला तर काय दिसलं नाही. चल, मल्हार आलाय त्याच्या आजोबांकडे आंबे उतरवायला. ए उतरव रे, चल. ए मल्हार इकडे बघ, मल्हार इकडे बघ, हाय कर, बाय बाय कर. <laughs> अरे झोपला काय?